उन्हानं तापलेल्या जमिनीला थंड करण्यासाठी पावसाच्या धारा बरसू लागल्या की फक्त जमीनच नव्हे तर प्रत्येक सजीवाच्या शरीर आणि मनाची तगमग थांबते. पण त्यासोबत येतात थंड पाण्यामुळं, वातावरणात झालेल्या बदलामुळं होणारे सर्दी खोकल्यासारखे आजार, पोटदुखी आणि अपचनाच्या अनेक तक्रारी. आता या सगळ्या छोट्या मोठ्या आजारांमधून जर सहज बाहेर पडायचं असेल, स्वयंपाकघरातीलच एका अगदी छोट्याशा गोष्टीचा वापर आपण करायला हवा आणि तो सुद्धा औषध म्हणून नव्हे तर अगदी रोजच्या जेवणाखाण्यात. चला याच जादुई पदार्थाविषयी अर्थात आल्याविषयी आज बोलूया. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि Swaroop Ayurved या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पावसाळ्यात बाहेर निसर्गात जसा ओलसरपणा आलेला असतो तसं शरीरात सुद्धा एक ओलसरपणा किंवा असा चिकटपणा आलेला असतो. जसं सूर्याचा ताप, त्याची उष्णता पावसाळ्यात आपल्यापर्यंत थोडी कमी पोहोचते, तसंच शरीरातली उष्णतासुद्धा थोडी कमी झालेली असते, पचनशक्तीसुद्धा मंदावलेली असते, एकंदरीत शरीरातसुद्धा अगदी थंडा कारभार चाललेला असतो. अशा वेळी आपल्याला गरज असते ती शरीरात उष्णता निर्माण करणाऱ्या, पचनशक्तीला जागं करणाऱ्या, चिकटपणा आणि जो युनिक असा आळशीपणा जो आलेला आहे ना तो कमी करणाऱ्या कोणत्याही औषधाची. या साऱ्या गुणांनी भरलेलं आहे आलं. तसं पाहिलं तर आलं आणि सुंठ एकच पदार्थ. जसं एखाद्या मुलीचं सासरी जाताना लग्नानंतर नाव बदलतं तसाच हा प्रकार. ओलं असताना ज्याला आलं म्हणतात तेच सुकवल्यानंतर किंवा काही विशिष्ट प्रक्रिया केल्यानंतर त्याची सुंठ होते. मूळ थोडंसं वृक्ष कोरडं असणारं आलं काही प्रक्रियेनंतर सुकवल्यानंतर कोरडेपणा कमी करणारं स्निग्ध गुणांचं होतं, पण मुळातली त्याची जी तिखट चव, उष्ण गुण आणि कफ कमी करण्याचा जो स्वभाव आहे तो तसाच राहतो आणि याचाच आपल्याला पावसाळ्यात योग्य तिथं वापर करून घ्यायचा आहे. बघा, थंड वारे वाहायला लागले, जाता येताना रेनकोट, टोपी, छत्री म्हणून कुठून तरी पाऊस आपल्याला भिजवायला लागला की आपोआप चहाची मागणी, चहाची फरमाईश वाढायला लागते. आता या चहात आपल्याला आलं ॲड करायचं आहे. चहात जर आलं किसून घातलं असेल तर गरमागरम चहा अंगातसुद्धा उष्णता निर्माण करतो, जेणेकरून पावसाळ्यामुळं, ओलाव्यामुळं, थंडीमुळं शरीरात तयार झालेला गारठा, शरीराचं थोडंसं अखडल्यासारखं होणं कमी होतं. या चहात आवडीनुसार गवती चहापान किंवा दालचिनीसुद्धा टाकून चालेल, पण चहात आलं घालायलाच पाहिजे. बऱ्याच जणांचा हा पण एक अनुभव आहे की ढग आल्यानंतर उत्साहच वाटत नाही, मनाला मरगळ वाटत राहते, काही करू नये, नुसतं ना पांघरूण घेऊन पडून राहावंसं वाटतं, भूक तर लागत नाही, पोट गच्च गच्च झाल्यासारखं, डब्ब झाल्यासारखं वाटत राहतं, तोंडाला मिळमिळीत चव येते. अशा वेळेला आल्याचा वापर अगदी क्विक रिझल्ट देणारा ठरतो. इथं साधारण वाटाण्या एवढं आलं बारीक क्रश करायचं आणि त्यात थोडंसं सेंधव मीठ घालायचं.
जेवणापूर्वी साधारण अर्धा तास जर आपण हे खाल्लं तर भूक चांगली खडबडून जागी होते, जीभ स्वच्छ होते, पाचक स्राव चांगले तयार व्हायला लागतात आणि जेवणाची इच्छा होते. जेवलेलं सुद्धा छानपैकी पचून जातं. जेवणानंतर सुद्धा पोट गच्च न होता पटकन पचतं. ढेकर स्वच्छ शुद्ध न अडकता यावी, पोट हलकं व्हावं, गॅसेसचा त्रास होऊ नये असं वाटत असेल तर असंच आलं सैंधव जेवणानंतर सुद्धा अवश्य घ्यावं. जेवणानंतर विशेषतः गोड पदार्थ खाल्ल्यानंतर किंवा दुधाचे पदार्थ, खव्याचे पदार्थ, मिठाई खाल्ल्यानंतर जिभेवर एक प्रकारचा पांढरट असा राब बसतो किंवा पूर्ण तोंडात एक प्रकारचा असा चिकटा आल्यासारखा होऊन राहतो. अशा वेळीसुद्धा आलं सैंधव हा उपाय हमखास लागू पडतो. फक्त तोंडातलाच नव्हे तर घशात कफ चिकटून राहिला असेल तरीही आल्यानं तो सुट्टा होतो. यावेळी आल्याचा रस आणि मध एकत्र चाटणं जास्त उपयोगी ठरतं. थंडी वाऱ्यात फिरणं झालंय, पावसात भिजल्यानं सर्दी झाली आहे, घशात खवखव होते, वारंवार खोकल्याची उबळ येते किंवा गले में खिचखिच वाटते तर आलं मधाचं चाटण हा उत्तम घरगुती उपचार आहे. असंच एक घरगुती डायजेस्टिव्ह सिरप आहे, ते म्हणजे आलं लिंबू पाचक. यात आल्याचा रस अर्धा चमचा, लिंबू रस अर्धा चमचा आणि सैंधव साधारण पाव चमचा असं एकत्र करायचं आणि हे कॉन्सन्ट्रेटेड सिरप अर्धा कप गरम पाण्यातून सिप बाय सिप प्यायचं. आता हे जर तुम्हाला खूप स्ट्रॉंग वाटत असेल तर तुम्ही त्यात गरम पाणी आणखी घालून ते डायल्यूट किंवा सौम्य करू शकता. यानं पोटात जे काही ट्रॅफिक जाम झालं आहे ना ते मोकळं व्हायला सुरुवात होते. यात जे सेंधव वापरणार आहोत त्याला आयुर्वेदात सर्वोत्तम लवण म्हणजे सर्वात उत्तम गुणाचं मीठ असं सांगितलं आहे. सेंधवमुळं अग्निदीपन होतं, म्हणजे पोटातला जो काही पाचक अग्नी आहे तो जरा वाढवला जातो आणि पोटात जे काही अर्धकच्चं शिजलेलं आहे ना ते पटकन पचून जातं. लिंबू रससुद्धा सेम तसाच दीपक पाचक म्हणजे पचनशक्ती वाढवणारा आहे आणि शिवाय वातानुलोमक म्हणजे गॅसेस साठू न देता त्याला सोयीस्कर मार्गाने मोकळा करणार आहे. युरिन साफ होण्यासाठीही लिंबाचा रस उपयोगी आहे. त्याच वेळेला ना पावसाळ्यात दुपारी जेवणाची वेळ झाली तरीही अजून सकाळच्या नाश्त्याचीच ढेकर येते किंवा दुपारी थोडं जास्त जेवण झालंय, आता संध्याकाळ झाली तरी पोट भरलेलंच जाणवतंय, ढेकर नाही, गॅसेस पास होत नाहीत किंवा टॉयलेट युरिनला साफ होत नाही, अशा वेळेला हे पाचक तुम्हाला नक्कीच रिलीफ देईल. ढेकर येतील, पोट हलकं होऊन जाईल, टॉयलेटलासुद्धा साफ होईल. असं म्हणतात ज्याचं पोट आनंदी तो आनंदी, अर्थ ज्याचं पोट साफ, ज्याचं पचन ओके, त्याचं आयुष्य निरोगी. तर पोटासाठी सर्व बाजूनी उपयोगी अशा या आल्याचा वापर आपण पावसाळ्यात आपल्या स्वयंपाकघरात, आपल्या पदार्थांमध्ये, आपल्या खाण्यापिण्यामध्ये आहार म्हणून आणि औषध म्हणून सुद्धा नक्कीच करायला हवा. आयुर्वेदानं सांगितलेल्या या छोट्या छोट्या गोष्टी ऐकूया, स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.